मेळघाटातील चाकर्दा येथे भीषण आग, संपूर्ण वस्ती जळून खाक, कुटुंबे उघड्यावर. धारणी तालुक्यातील नागढाणा नवी बस्ती चाकर्दा येथे चार मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता भीषण आगीची दुर्घटना घडली. या अचानक लागलेल्या आगीत एका रांगेतील सात पेक्षा जास्त घरे पूर्णतः जळून खाक झाली, तर अन्य दोन घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. आग एवढी भयावह होती की काही क्षणातच संपूर्ण वस्तीने पेट घेतला. अनेक नागरिक घरात असल्याने जीवितहानी टळली असली तरी त्यांचे संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाले आहेत. या भीषण आगीत घरातील दुचाकी, गॅस सिलेंडर, कपाटातील दागिने, कपडे, जीवनावश्यक वस्तू, अन्नधान्य आणि शेतातून आणलेली तूरही भस्मसात झाली. सततच्या कष्टाने उभारलेली घरे एका रात्रीत संपून गेली. अनेक कुटुंबे रस्त्यावर आलेत. घटनेच्या वेळी अनेक घरमालक कामानिमित्त बाहेरगावी होते, त्यामुळे जीवितहानी टळली. मात्र घरी परत आल्यावर त्यांना राखेत बदललेले घर दिसले. या दुर्घटनेनंतर स्थानीय प्रशासन आणि गृहनिर्माण विभागाने त्वरित मदत जाहीर करावी अशी नागरिकांची मागणी आहे. घरकुल योजना, कामगार कल्याण योजनेअंतर्गत मदत तसेच गृहोपयोगी साहित्य तातडीने मिळावे अशी जोरदार मागणी होत आहे. सरकारी मदतीसोबतच सर्वसामान्य नागरिक, सामाजिक संस्था आणि स्वयंसेवी गटांनीही पुढे येऊन मदतीचा हात द्यावा असे आवाहन करण्यात येत आहे. प्रशासनाने त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत, तात्पुरते निवारे आणि अन्नधान्य त्वरित उपलब्ध करून द्यावे. R C twenty four news करता राजू भास्करे, अमरावती.